नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया मालवणी पद्धतीने गावावरून आणलेल्या ओल्या काजूची भाजी. तर त्यासाठी इथे मी ओले काजूगर घेतलेले आहेत. हे काजूगर काल माझ्या मुलग्याने गावावरून आणलेले आहेत. काजूच्या भाजीसाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. तर वाटणासाठी आपण काय काय घेतले ते बघूया. तर वाटणासाठी इथे एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं, सहा सात पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे. हे सर्व साहित्य मी थोडेसे तेलावरती भाजून घेतलेलं आहे. आता आपण याची पेस्ट बनवून घेऊया आणि हे ओले काजूगर आहेत ते आपण गरम पाण्यामध्ये टाकून घेऊया. इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आपण आता हे काजू गरम पाण्यामध्ये टाकून घेऊया. आता हे आपण वीस ते पंचवीस मिनिटं हे आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी घालूया आणि याची बारीक पेस्ट करून घेऊया. इथे मी वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. भाजी बनवण्यासाठी कढई ठेवली आहे, तेल टाकून घेऊया. इथे मी चार ते पाच चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण हे तेल छान गरम करून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे. पाव चमचा जिरे घालूया, थोडासा हिंग. आता आपण एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालूया. कांद्याला छान आपण परतून घेऊया. कांदा आपल्याला छान व्यवस्थित फ्राय करायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपला कांदा सुद्धा पटकन फ्राय होईल. आता इथे कांदा छान फ्राय झालेला आहे. आता आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो घालूया. आता छान परतून घेऊया. आपण गॅस बारीक करूया. कलरसाठी लाल मिरची पावडर घालूया अर्धा चमचा. आपला मेन मालवणी मसाला दीड चमचा, एक छोटा चमचा भरून हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला. हे छान सर्व परतून घेऊया.
मध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे आपले मसाले करपणार नाही. छान परतून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनिटं मसाले शिजून घेऊया आणि तोपर्यंत आपण काजूगर सोलून घेऊया. ते मी काजूचे गर घेतलेले आहेत. आता ते आपण सोलून घेऊया आणि ह्याचे दोन भाग करून घेऊया. गरम पाण्यात टाकल्यामुळे काय होतं, ह्याचा चीक निघून जातो आणि आपल्याला सोलायला पण सोपे जातात. तर असे आपण दोन दोन भाग करून घेऊया. इथे मी सर्व काजू सोलून घेतलेले आहेत आणि इथे आपली ग्रेव्ही सुद्धा छान शिजलेली आहे, छान तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया एक सालासकट चिरलेला बटाटा. छान मिक्स करून घेऊया. आता परत झाकण ठेवूया आणि दोन तीन मिनिटं ब-, बटाटा वाफवून घेऊया. इथे मी बटाटा सुद्धा दोन तीन मिनिटं वाफवून घेतलेला आहे. आता आपण सोललेले काजू घालूया. छान मिक्स करून घेऊया. आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया. सर्व छान मिक्स करून घेऊया. वाटणाचं पाणी घालूया. छान मिक्स करून घेऊया. परत झाकण ठेवूया. दोन तीन मिनिटं वाफ देऊया. इथे लो टू मीडियम फ्लेमवरती मी दोन तीन मिनिटं वाफ दिलेली आहे. छान एकदा परतून घेऊया. आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालूया. आता वरून झाकण ठेवूया. मध्यम गॅसवरती सात ते आठ मिनिटं शिजून घेऊया. सात ते आठ मिनिटं मी भाजी शिजून घेतलेली आहे. आता आपण बघूया.
आपली भाजी इथे छान शिजलेली आहे. त्यातला बटाटा शिजला काय बघूया. तर इथे आपला बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे. तर आपण गॅस बंद करूया, वरून कोथिंबीर घालूया. आता ही भाजी बाउलमध्ये सर्व करूया. मी बाउल घेतलेला आहे, आपण भाजी सर्व करूया. वरून कोथिंबीर घालूया. आपली मालवणी पद्धतीने ओल्या काजुची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.